Hallelujah, hallelujah, hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही सर्व स्वर्गाचे यात्रेकरू आहोत. आम्ही सर्व स्वर्गाकडे जात आहोत आणि आम्ही स्वर्गामध्ये गेलंच पाहिजे. आणि येशू ख्रिस्त आम्हाला स्वर्गात नेण्यासाठी आला. म्हणजे आम्ही भटकलो होतो, आम्ही पाप केल्यामुळं, आम्ही पापात पडल्यामुळं, आदाम आणि हेवानं पाप केल्यामुळं आम्ही पापात पडलो होतो आणि आम्ही स्वर्गाचा रस्ता भटकलो होतो. आणि परंतु प्रभू येशूनं आम्हाला स्वर्गाकडे नेण्यासाठी तो स्वतः पृथ्वीवर आला, आमच्यासाठी दुःख सहन केलं, आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांनी वचन आम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 7 ओवी 22 मध्ये वाचतो, कोण कोण स्वर्गामध्ये जातील हे अशा प्रकारे प्रभू येशूनं वचनामध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वात प्रथम प्रभूनं म्हटलेलं आहे की जे लोक फक्त मला प्रभू प्रभू असं म्हणत राहतील ते सर्वच्या सर्व स्वर्गात जातील असं नाही, असं प्रभूनं म्हटलेलं आहे. जे मला प्रभू प्रभू म्हणतात त्याच्यापैकी प्रत्येक जण किंवा सर्वच जण स्वर्गात जातील असं नाही. म्हणजे काही लोक जातील, परंतु प्रत्येक जण फक्त प्रभू प्रभू म्हणणारा प्रत्येक जण स्वर्गात जाईल याची काही गॅरंटी नाही. तर वचन समोर म्हणते की परंतु जे माझ्या पित्याची इच्छा पूर्ण करतो तो स्वर्गात जाईल. म्हणजे त्याची गॅरंटी आहे. प्रभू येशू त्याची गॅरंटी देत आहे. कोणाची? जो आपल्या पित्याची म्हणजे पित्या परमेश्वराची इच्छा पूर्ण करतो. पित्या परमेश्वराची इच्छा पूर्ण करतो म्हणजे पित्या ईश्वराच्या परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागतो. मग पित्या परमेश्वराची इच्छा काय आहे? पित्या परमेश्वराची इच्छा ही आहे की आम्ही सर्वात प्रथम पित्या परमेश्वराला ओळखावं, त्याला मान द्यावं. पिता परमेश्वर आमचा उत्पन्न करता आहे असं आपण ओळखावं. ते पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पित्या परमेश्वराने आम्हाला एक दुसऱ्यावर प्रेम करायला शिकवलं. आम्ही प्रेम करावं. प्रेम प्रेम आपण एका शब्दामध्ये म्हणतो प्रिय बंधू आणि भगिनींनो, परंतु ते एका शब्दामध्ये आपण त्या प्रेमाचा संपूर्ण उल्लेख करता येत नाही. जेव्हा आपण व्यवहार करतो तेव्हा एकदम स्वतःवर जसं प्रेम करतो तसं दुसऱ्यावर प्रेम करणे. म्हणजे कधी कधी मला कधी कधी दुःख होते.
मला जसं जसं दुःख होते तसं दुसऱ्यालाही दुःख होते, असा आपण विचार केला पाहिजे. मला एखाद्या वस्तूची गरज आहे तसंच दुसऱ्यालाही एखाद्या वस्तूची गरज आहे. अशा प्रकारे प्रेम, सर्वात प्रथम प्रेम शिकवलं देवाने. नंतर प्रभूने शिकवलं तुम्ही एक दुसऱ्यावर दया करा म्हणून शिकवलं, क्षमा करा म्हणून शिकवलं. आणि फक्त शिक्षण दिले नाही तर तशा प्रकारे प्रभूने करून दाखवलं आम्हाला. तर अशा प्रकारे पित्या परमेश्वराची जी इच्छा आहे ते आपण पूर्ण करावं, एक दुसऱ्यावर प्रेम करावं, दया करावं, क्षमा करावं, सेवा करावं, ही पित्या परमेश्वराची इच्छा आहे. आणि असं करणारा नक्की खात्रीपूर्वक स्वर्गात जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही जगामध्ये कोण काय करतो, कशा प्रकारे करतो हे पाहण्याची गरज नाही, तर आम्ही काय करावं, सर्वांसाठी प्रार्थना करावं. समजा एखादा चांगल्या वृत्तीचा नाही आहे, चांगल्या प्रकारे काम करत नाही आहे, चांगली प्रार्थना करत नाही, विश्वास करत नाही, मग आपण अरे तो करत नाही, तो तसा करत नाही, तो तसा करत नाही असं म्हणण्याची गरज नाही. तर मग मी काय करावं, मी त्याच्यासाठी प्रार्थना करावं. आम्हाला प्रार्थनामध्ये हे शिकवण्यात आलं का आम्ही एक दुसऱ्यासाठी प्रार्थना करावं, एक दुसऱ्याच्या उन्नतीसाठी प्रार्थना करावं, पापाच्या क्षमेसाठी प्रार्थना करावं. आम्हाला फातिमा मातेने आम्हाला एक सुंदर प्रार्थना शिकवलेली आहे. हे प्रभू येशू, हे माझ्या येशू, माझ्या पापाची क्षमा कर आणि ज्यांना तुझ्या दयेची अधिक गरज आहे त्यांच्यावर तू दया कर, कृपा कर, अशा प्रकारे म्हणून प्रार्थना करायला शिकवलं. प्रभू येशूने सुद्धा काय म्हटलेलं आहे की जे लोक येशूला मारून टाकले त्यांच्यासाठी प्रभूनं असं म्हटलं नाही की ते लोक असं करत नाही, ते तसं करत नाही, ते स्वर्गात जात नाहीत. येशूनं पित्या परमेश्वराकडे त्यांच्यासाठी प्रार्थना केली, पित्या यांना तू आशीर्वाद दे, यांना तू क्षमा कर, कारण त्यांना समजत नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही जे लोक समजलो आहोत, देवाचं प्रेम ओळखलेलं आहो, देवाची इच्छा ओळखलेली आहो, देवावर आम्ही विश्वास करतो, जे आम्हाला समजलं आहे त्या समजूतीनुसार आम्ही स्वतःसाठी प्रार्थना करावं, दुसऱ्यासाठी प्रार्थना करावं. तो प्रार्थना करत नाही, तो बायबल वाचत नाही, तो येशूला मानत नाही, तो काहीतरी दुसरंच काम करतो, हे असं आपण म्हणत राहिल्याने आम्ही स्वर्गात जाणार नाही, कारण ही प्रभूची इच्छा नाही आहे. जरी मी वाईट असलो तरी, जरी तो दुसरा वाईट काम करत असला तरी, मी मला स्वर्गात जाण्याची तयारी करताना मी काय करावं? मी त्यांच्यासाठी प्रार्थना करावं. मला माहिती झालेली आहे, मी शिकलो आहो, मला ज्ञान मिळालेलं आहे, तर मग आम्हाला असं वाटते का की ते मी ज्ञान मिळलं म्हणून दुसऱ्याला ज्ञान नाही, त्याला मिळालं नाही, तो चांगला नाही, तो चांगला प्रार्थना करत नाही, असं म्हणत राहिल तर मी स्वर्गात जाईल का? मी कधी स्वर्गात जाईल? जेव्हा देवपित्याची इच्छा पूर्ण करील. आणि देवपित्याची इच्छा काय आहे? तुम्ही प्रेम करा. कोणावर प्रेम करा? ज्यांना माहीत नाही, ज्यांना समजत नाही, ज्यांनी ओळखलं नाही, त्यांच्यावर प्रेम करा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा. देवा याला आशीर्वाद दे, देवा याला समजू दे. आणि म्हणून आपण आपल्या मुखाने कोणाचाही विरोध करू नये, कोणाची आलोचना करू नये, कोणाला असं म्हणू नये का याला काही समजत नाही, हा असा करतो, हा अशी प्रार्थना करतो, याला प्रार्थना करणं माहीत नाही, याला बायबल वाचता येत नाही, हा बायबल वाचत नाही, असं म्हणणं म्हणजे आमचा जो स्वर्गाचा मार्ग आहे ते धोक्यामध्ये येईल. एवढं मात्र खात्री आहे. आपण आमच्या म्हणण्यानुसार आपण कोण स्वर्गात जातो कोण स्वर्गात जात नाही हे विचार करण्यापेक्षा मी स्वर्गात जावं, माझ्यासोबत हाही स्वर्गात आला पाहिजे, याच्यासाठी मी प्रार्थना करतो, देवा याला सुद्धा स्वर्गात येऊ दे, अशी आपण इच्छा धरूया, प्रार्थना करूया. सर्वांसाठी आपण प्रार्थना करूया, सर्वांना स्वर्ग सुख मिळावं अशासाठी आपण प्रार्थना करूया.